श्री स्वामी समर्थ. मी योगिता स्वागत करते तुमचं माझ्या चॅनलवरती. आजचा दिवस तुम्हाला शुभ जावो, तुमच्या मनातील सर्व इच्छा पूर्ण हो, हीच स्वामीचरणी प्रार्थना. तर चला आज मी एक वेगळाच विषय घेऊन आलेले आहे. सहज निवांत बसली होती, मनात विचार आला तर म्हटलं चला आपल्या यूट्यूब फॅमिलीशी बोलूया. तर कधी कधी असा एक दिवस उगवतो बघा की ज्या दिवशी आपल्याला असं वाटतं कोणासोबत बोलायला नको, काही नको, आणि काही कारण पण नसतं तरी पण टेन्शन येतं. कधी खूप रडायला वाटतं, कधी खूप हसायला वाटतं. तर अशा वेळेस आहे ना, एखादं चांगलं पुस्तक वाचायचं, ज्या पुस्तकातून आपल्याला ज्ञान भेटेल किंवा काहीतरी शिकायला भेटेल. आणि जर नाहीच पुस्तक वाचणं झालं तर अशा एखाद्या ठिकाणी निवांत बसायचं की जिथं आपल्याला कोणी डिस्टर्ब करू नाही शकत किंवा कोणी म्हणजे आपल्याला व्यत्यय आणू नाही शकत. तिथं बसल्यानंतर खूप विचार करायचा की आत्तापर्यंत जे आपण आयुष्य जगत आलेलो आहोत त्यामध्ये आपण किती चढ उतार बघितले, किती सुखदुःख बघितले, त्यातून आपण कसं सावरलो. आणि मग थोडंसं जीवाला धीर द्यायचं. तर आमचे आहो नेहमी म्हणतात की तू जर टू व्हीलरवर असेल आणि समोरचं सायकलवर चालत जात असेल तर असं समजायचं की मी खूप भाग्यवान आहे, समोरचं तर सायकलीवर चालतो आहे, माझ्याकडे तर टू व्हीलर आहे. किंवा आपण सायकलवरती आहोत आणि एखादा पायी चाललेला आहे तर असं समजायचं का अरे बापरे माझ्याकडे सायकल आहे, हा तर पायी चाललेला आहे. किंवा एखादा पायी चालतो आहे तर असं अनवाणी चालतो आहे आणि आपण पायी चालतो आहे तर तेव्हा असं समजायचं की अरे बापरे माझ्याकडं तर चप्पल आहे, तो तर अनवाणी चालतो आहे. नाहीतर आपण काय करतो, टू व्हीलरवर बसलेला असतो, फोर व्हीलरचं स्वप्न बघतो आणि जेव्हा आपल्याकडे फोर व्हीलर असते तेव्हा आपण विमानाचं स्वप्न बघतो किंवा अजून मोठी गाडी असेल, ऑडी बिडी काय म्हणतात ते, थार, त्या गाड्यांचं स्वप्न बघतो. स्वप्नही कधी संपत नाही. मी म्हणत नाही स्वप्न बघू नये, बघा, अवश्य बघा, पण असे स्वप्न बघा की जे आपल्याकडून साकार होतील. नंतर आपलं जे चालू आयुष्य आहे त्यात आपला जो बॅलन्स आहे तो ढासळायला नको, नाहीतर गाडी रेल्वेच्या जो रूळ आहे त्याच्यावर चालेल असंच आपल्याला चालायचं आहे. ते रुळावरून खाली घसरेल असं कधीही चालायचं नाही. स्वप्न बघा, स्वप्न बघण्यात काहीच हरकत नाही, पण असे स्वप्न बघा की ते आपल्याकडनं पूर्ण होतील. आपण जर सर्वसाधारण कुटुंबातले आहोत आणि आपण मोदीजींची किंवा अंबानी बिंबानींची जर बराबरी करू लागलो तर आपलं आयुष्य संपून जाईल, पण आपण सुखी होणार नाही. तर सुखी व्हायचं असेल तर आपल्याला आजूबाजूच्या वातावरणात काय चालू आहे ते बघायचं आहे. आपण डायरेक्ट हाय लेवलकडे जाऊन बघायचं नाही आहे. तेव्हा तुमचं जे जीवन आहे ते सुखकर होईल, आनंदीमय होईल. आणि खरंच, आणि त्यासाठी कष्टाची जोड लागते, मेहनत करावी लागते, हे तेवढंच खरं आहे. दे रे हरी पलंगावरी असं कधी होतच नाही. असंच एक मुलगा त्याच्या वडिलांचा खूप लाडका असतो आणि त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलेलं असतं की देवाची प्रार्थना कर, देव तुझं सर्व भलं करेल, असं करेल, तसं करेल. त्याला तीच आईवडिलांनी शिकवण दिलेली असते की देवाला मानायचं, देवाला हे करायचं, देवाची प्रार्थना करायची. तो मुलगा थोडासा मोठा झाला, बऱ्यापैकी 8-9 वर्षाचा झाला, तर त्याला त्याच्या आईवडिलांनी सांगितलेलं होतं की देवाची काही जर तुला अडचण आली तर देवाचं नाव घे. तर तो काय करायचा, एकदा तो शर्यतमध्ये भाग घेतला, शर्यत चालू झाली आणि तो तिथंच उभा राहिला आणि डोळे लावले आणि देवाचं नामस्मरण करायला लागला. तर शर्यत होऊन गेली, बाकीचे मुलं जिंकले, तो जिंकलाच नाही. त्यानंतर त्याला वाटलं आपली प्रार्थना थोडी कमी पडली असेल. मग एकदा त्याचे पेपर आले, पेपरमध्ये पेपरला बसला, तेव्हा सर्व मुलांनी पेपर लिहिले, त्याने पेपर नाही लिहिले, त्याने डोळे लावले आणि देवाचं नामस्मरण करत बसला, तर तो फेल झाला. त्याच्यानंतर त्याला असं वाटलं, हां आपण जास्त चांगली प्रार्थना केलीच नाही देवाची, म्हणूनच देवाने आपल्याला असं केलं. आणि तो पुन्हा प्रार्थना करायला लागला, खूप रोज प्रार्थना करायचा. एकदा काय झाले, त्याच्या वडिलांनी त्याला सांगितलं की शेतातून बैलगाडी आणायची आहे, तू घेऊन ये, मी पुढे जातो. तर त्याचे वडील त्याच्याकडे बैलगाडी देऊन जवळच होतं, घरी आले. संध्याकाळ झाली तर मुलगा काय घरी येईना. वडिलांना वाटलं अरे काय झालं, इतका वेळ झाला आपला मुलगा का घरी येत नाही आहे. तर ते वडील बघायला गेले की आपला मुलगा का येत नाही. तर ते जाऊन बघतात तर काय, जी बैलगाडी आहे तिचं चाक जो एक गड्डा आहे त्या गड्ड्यामध्ये अडकलेला आहे आणि मुलगा मात्र देवाचं नामस्मरण करण्यात मग्न आहे. मग त्याचे वडील आले, अरे अरे काय झालं आहे तुला? तर तो म्हटला की बाबा बाबा असं असं झालं आहे आणि माझ्या गाडी तर मी देवाचं एवढं नामस्मरण करतोय तरी देव येत नाही आहे. त्याच्या वडिलांनी त्याला खाली उतरवलं आणि त्याला चाकाला हात लावायला लावला आणि गाडी पुढं ढकलली, गाडी पुढं गेली. मग तिथून पुढं त्याच्या वडिलांनी सांगितलं, अरे प्रार्थना कर म्हणजे असं नाही की देवाला सांग, देवा मी कष्ट करतो मला त्यात यश दे, हीच असते प्रार्थना, की दे रे हली पलंगावरी असं नसतं. आणि मग तिथून पुढं तो मुलगा शिकला. म्हणजे आपण कसं असतं ना, एखादा जे वाक्य आहे ना त्याचा अर्थ वेगळा असतो आणि आपण घेतो वेगळा. माझं सांगायचं तात्पर्य एवढंच आहे की कोणतीही गोष्ट करताना किंवा वावरताना त्या मागचा समोरच्याचं उद्देश काय आहे आणि आपण काय घेतो आहे हे बघा. आणि चला, आजचा व्हिडिओ मी इथंच संपवते. तुम्हाला माझे अशा प्रकारचे मोटिवेशनल व्हिडिओ आवडतील का ते कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओ आवडल्यास लाईक, शेअर, सबस्क्राईब करायला विसरू नका. व्हिडिओ बघितल्याबद्दल धन्यवाद.